शास्त्राचा नियम आहे, काल्याच्या दिवशी कीर्तनकाराने दुसरं काहीही बोलायचं नाही. काहीही बोलायचं नाही म्हणजे काहीच बोलायचं नाही असं नाही बाबा. तुम्ही बघा, चर्चेत राहत असतात नाही बाबा. मी पंढरपूरला कीर्तनाला आपलं तर बाजूला उभं राहिलो, त्या काही वाक्य वाक्याने अभंग घेतला, पंढरीशी दारे आल्यानं संसार, आणि त्यांनी व्याख्यानाला सुरुवात केली. हे बघा, मी निंदास्पद बोलत नाही, वस्तुस्थिती सांगतो. तो म्हणे पंढरपूरचं महत्व काय सांगावं आता, पांडुरंगाबद्दल काय बोलावं, विठ्ठल आणि पुन्हा विठ्ठल विठ्ठल झालं. पांडुरंगाविषयी काय बोलावं आता, बोलता येत नाही विठ्ठल. आता तो वाणीत पुरत नाही विठ्ठल विठ्ठल मध्ये, मग बोलता काय? तसा विचार केला तर वेदालाही नाही बोलता. आपला विषय झाला, काय सांगू बाई वेदाशी काही कळलेच नाही, किंवा वेद जाणून गेला पुढे मौनावला, किंवा वेदा नाही नाही कळला अंत बारजाचा कानडा राजा पंढरीचा. बघा आता वेदाला जर कळाला नाही, वेदाला जर कळाला नाही तर मग कळाला कोणाला? महाराज, एक विधिमुखाचं लक्ष आहे आणि एक निषेध मुखाचं लक्ष आहे. वेदाला कळालं नाही असं नाही, वेदाला कळालं नाही मग का आपल्याला कळाला? कोणाला कळाला? वेदाला कळाला पण सांगता आला नाही. म्हणून काय सांगू बाई वेदाशी काही नाही, म्हणजे हे कसं आहे, आश्चर्यचकित बोलणं आहे. विठाला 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 विठाला. आश्चर्यचकित बोलणं म्हणजे कसं, आता तुम्हाला सांगतो, बोलता येत नाही, देव दाखवण्याचा विषय आहे का? तुम्ही या इकडे, तुम्ही आज मग झाला, तुम्ही आज समोर तुमचीच बारी या, मला ते जवळ दिसले, इथे या, इकडे इथं इथं हे गुळ ठेवायला, गुळ ठेवायला तुम्ही शिकार का तुम्ही? या खेटून असं अवसाना जरा, हा गुळ घ्या तुमच्या पुढे, पा आणा एक दोन खडी द्यायची. देव, तुम्ही मंदिरात जाता का देवाच्या? कोणत्या? हा, देवाच्या. हा, सकाळी सकाळी आपण देवदर्शनाला जातो की नाही सगळे? कोणत्या देवदर्शनाला जातो? येजाजी महाराज, हनुमंतरायाच्या, भगवान शंकराच्या, श्रीराम प्रभूच्या, आणखीन काय आपल्या गावातलं जे ग्रामदैवत असेल ती. मग देवाच्या दर्शनाला जाता की रामाच्या दर्शनाला जाता?
देवाच्या दर्शनाला कोण गेलं? जरा थोडस विचार करण्यासारखे, पण जास्त काही वेळ घालत नाही. आपल्या मताने बरं का, आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, आपली वाणी तिथपर्यंत पुरत नाही महाराज. परंतु जेवढं आपल्याला कळतं त्याच्यातलं मी सांगतो. देवाचं देव कुणाला सांगता आला नाही, वेदाला सांगता नाही आला तर आपल्याला कसं सांगता येईल? आता सांगता येत नाही म्हणून सिद्ध करता येत नाही का? नाही, सांगता येत नाही म्हणून सिद्ध करता येत नाही का? सांगता येतं, सिद्ध करता येतो ना तुमच्या आमच्या मताप्रमाणे. थोडक्यात सांगतो. तुमचं नाव काय? हा?
राकेश भाऊ.
राकेश, राकेश नाव आहे तुमचं. समजा तुमचं नाव राकेश आहे. वर हात लावा डोक्याला. हे काय? हा, डोकं. हे काय? डोळे. हे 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 पाय. हे काय? हात. हे राकेश कुठे? राकेश नावाचा पार्ट मला वेगळा करून दाखवा, मी तुम्हाला देव दाखवू. तर थोडक्यात गुरुजी, हा जो मृदंग आहे याला काय म्हणतात तुम्ही? पकवाज. याचं खरं नाव पक आवाज आहे, पण शब्दाचा म्हणजे अनुवाद लावायचा. सामवेद ज्यावेळेस उडत होता त्याच्या पंखातून जे बाहेर पडलेला तो सामवेद, गरुडाच्या पंखातून बाहेर पडलेला तो सामवेद आहे, आणि त्याचं प्रतीक आहे पक आवाज. काय? पक आवाज. मग आता हे हा जो मृदंग म्हणा तुम्ही याला, मग मृदंग आहे, त्याला हात लावा बरं. एकाचे हे काय? धूम. ते काय? वादी. त्याला काय पलीकडं? गाजरा. हा, आणि तुमच्या हाताखाली काय ते लावलेले? गट्टा. त्या पलीकडे काय? पुडी. हा, आणि मध्ये काय? खोडे. मृदंग कुठे? मृदंग कुठे? बघा आता मृदंग नाही का? मग तो मृदंग नाही का? आहे. मग त्याचा पार्ट त्याच्यातून काढा बरं. नाही. आता थोडक्यात सांगतो, हाच मृदंग मधी खोलून ठेवला, गट्टे एकीकडं, वादी एकीकडं, चाट एकीकडं, धूम एकीकडं, आणि बाबा आता इथं ठेवला आणि एखादा मुलगा जर आला आणि ते जर गट्टा उचलला, तुम्ही काय म्हणणार आहे? ठेव का? तो पखवाजाचा आहे. तो कशाचा आहे? पखवाजाचा आहे. वादी घेऊ नको, ती कशाची आहे? पखवाजाची, म्हणजे मृदंगाची आहे. धूम कशाचं आहे? मृदंगाचं. शाही कशाची आहे? पुडी. मग मला सांगा, प्रत्येक वस्तूच्या पाठीमागे संबोधन काय लावलं? मृदंग. मग वस्तू म्हणजे मृदंग नाही हो, सगळ्या वस्तू मिळून मृदंग आहे. तर हे सर्व विश्व मिळून देव आहे. विठाला विठाला विठाला.
म्हणून तर रात्री प्रमाण झालं मला की नटला नाना परी भरोनी उरला. त्याचं वर्णन करायचंय आणि आज वर्णन करायचं फक्त कोणतं चरित्राचे उच्चारावे.
केले देवे गोकुळी, देवे केले गोकुळी, देवे केले गोकुळी.
गोकुळी केले ते चरित्र उच्चारावे, आचारावे नाही उच्चारावे. कोणाचे चरित्र? कृष्णाचे उच्चारावे, चरित्र रामाचे आचारावे. उच्चारावे. चला आता ही जी गवळण आहे तुमच्या समोर निवडलेली, ही गवळण कुणाची? हा? हा? नाही कृष्णाची, पण लिहिली कोणी नाही. हा हे म्हणते मला माहित नाही, हे तू माझ्या पुढं म्हणतो. काही नाही बघ, हुशार माणसं आहे सगळे. गवळण कुणाची भाऊ? महाराज तुकाराम महाराजांची, बरोबर. म्हणजे लेखक कोण या गवळणीचे? तुकाराम महाराज. आणि थोडं पुढं सांगा, हा बस बस बस, थोडं येणारा जाणारा रस्ता लागतो, बाकी दुसरं काही नाही. विठाला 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 विठाला. लेखक कोण आहे? तुकोबाराय आहे. आणि त्याच्यात जो मजकूर लिहिला तो कोणाचा आहे? गवळणीचा. मजकूर गवळणीचा, लेखक तुकोबाराय आहे. आता थोडस म्हणजे आपल्या बुद्धीच्या प्रमाणे जो मजकूर असतो तो मजकूर जो लिहितो त्याला त्या मजकुरातलं माहिती असल्याशिवाय त्यांनी लिहू नये. शास्त्राचा नियम नाही, बरोबर आहे की नाही? जो लिहितो, जे लिहितो, जे लिहितो, जो लिहितो त्याला त्याच्याबद्दल माहिती असली पाहिजे. त्याच्याशिवाय तिने अनुभवाशिवाय अनुवाद करूच नाही. अनुवाद कोणी करावा? आयशा गोपिका त्या करीती अनुवाद. म्हणजे त्यांनी अनुवाद केला त्यावेळेस त्या होत्या. आता थोडक्यात सांगतो, समजा आपल्याला अर्ज लिहायचा, अर्ज, तर त्या अर्जाला जो मजकूर असतो तो सगळ्याचा विषय वेगळा वेगळा असतो. आता समजा एखादा गव्हर्नमेंट सर्व्हिसचा माणूस आहे किंवा परमनंट कंपनीतला कामगार आहे, तर त्याला जर समजा आज तारीख किती आहे?
हा, 19. त्याला समजा 25 आणि 26 तारखेला 2 दिवस ड्युटीवर जायचं नसेल तर तो सरळ एक कागद घेणार, त्या कागदाला पहिली घडी पाडणार 1-2 इंचाची, का ते त्या घडीच्या आत अक्षर आलं पाहिजे. आणि तो पहिलं काय लिहिणार? दिनांक. काय लिहिणार अगोदर? दिनांक. आणि कोणाची? मेहरबान अमुक अमुक साहेब, अर्जदार अमुक अमुक, विषय रजा मिळण्याबाबत, महोदय वरील विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की 25 आणि 26 तारखेला माझ्या मागे काम असल्याने मी कामावर येऊ शकत. हा काय झाला त्याचा मजकूर, आणि त्या मजकुराचा लेखकाचा काय झाला संबंध झाला. मजकुराचा आणि लेखकाचा संबंध झाला. मग आता मजकूर गवळणीचा, लेखक तुकोबाराय. आता तुकोबाराचा आणि गवळणीचा संबंध आला कुठे हेच बघावं लागेल. विढाला विढाला गवळणी कधी बाबा? गवळणी कधी होत्या? द्वापार युगात. आणि तुकाराम महाराज कलियुगात. आता कलियुगातल्या माणसाने द्वापार युगातल्या गप्पा आणू का? होय भाऊ, तू मोबाईल चालू करून घ्या, तुम्हाला बरेचसे गणित विचारायचे, मोबाईल चालू करून ठेवा. बरं, असं काही नाही, आमच्या आजोबांना लिहिलं ते आम्ही वाचलं, 50-100 वर्षाची गोष्ट नाही. सतयुग झालं 17,28,000 वर्षाचं, करा प्लस मायनस प्लस करा, बरं जाऊ द्या. सतयुग झालं 17,28,000 वर्षाचं, त्रेतायुग झालं 12,96,000 वर्षाचं, द्वापारयुग झालं 8,64,000 वर्षाचं, आणि कलियुग टोटल 4,32,000 वर्षाचं आहे. कलियुग सुरू होऊन आताशे 650,000 वर्ष पूर्ण झाले. किती राहिले खाली? Mobile hang. आता इतके दिवस झाले, मग द्वापार युगातली कथा तुकोबर कलियुगात सांगावी. हे बघा, शंका कुणी घ्यावी, कुणावर घ्यावी, काय घ्यावी. शंका कुणी घ्यावी, कुणावर घ्यावी, काय घ्यावी. शंका कुणी घेऊ नये आणि कुणावरही घेऊ नये, काही घेऊ नये. तुकोबारावर शंका घे ना, अजिबात नाही. तुकोबाला काय माहिती हे विचारता कशाला? काय माहिती नव्हतं. जे जे झाले अवतार, जे जे झाले अवतार, जे जे झाले अवतार, जे जे झाले, जे झाले अवतार,
झाले अवतार, जे जे झाले अवतार, जे जे झाले अवतार, जे जे झाले अवतार.
तुका त्यांचे बरोबर, तुका त्यांचे बरोबर,
बरोबर, बरोबर, जे जे झाले अवतार, झाले अवतार. जे जे.